बुलढाणा जिल्ह्यातील बावनगीर गावात देवीच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेल्या दगडफेकीनंतर गावात तणाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि सहपालकमंत्री संजय सावकारे यांनी गावाला भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला आणि शांततेचे आवाहन केले. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनगीर गावात देवीच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान दोन गटांमध्ये झालेल्या वादानंतर दगडफेकीची घटना घडली. या घटनेत काही नागरिक जखमी झाले असून पोलीस प्रशासनाने तात्काळ संचारबंदी लागू करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. घटनेची गंभीर दखल घेत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव आणि जिल्ह्याचे सहपालकमंत्री नामदार संजय सावकारे यांनी बावनगीर गावाला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत सण उत्सव शांततेत, एकोप्याने आणि सौहार्दाने साजरा करण्याचे आवाहन केले. मंत्र्यांनी प्रशासनाला आवश्यक ती दक्षता घेण्याचे निर्देश दिले असून गावातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दोन्ही मंत्र्यांच्या भेटीमुळे गावकऱ्यांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून परिस्थिती आता पूर्णपणे नियंत्रणात असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. सामाजिक एकोपा आणि धार्मिक सौहार्द टिकवणे हीच खरी शक्ती असल्याचा संदेश देत ग्रामस्थांनीही शांतता राखण्याचे आश्वासन दिले आहे.